E aí Ô, mày đi ăn cơm bắn đi ăn cơm bắn đi ăn cơm bắn đi

आणि नशिबांमध्ये नसलेली गोष्ट सुद्धा तुम्हाला प्राप्त करून देणारा देव म्हणजे माझे कारण मामांच्या दरबारात आल्यानंतर माझ्या मामांना सांगत बसू नका तुमचं संकट किती मोठं आहे ऐकते

तोटा माझा नाही तोटा हा तुमचा आहे कारण देवाना एवढा सुंदर नर देह हो तुम्हाला मला त्याच्य भजना करता दिलाय देवे दिला देह हो, भजना गोमटा आणि तो या झाला फाटा बाधिकेचा देवाना देह हो, करता दिलाय पण आम्ही फक्त भोजना करताच वापर करतो याच्या पलीकडे आम्हाला काही माहितीच नाही अहो लोक कोणत्या गोष्टीचा अहंकार करतात काही कळत नाही बोटात दोन तीन अंगठे गळ्यामध्ये चैन मनगटावर गटावर ब्रासलेट बसायला एखादी गाडी राहिले एखादी माडी गरीब बायको पोर आई बाप हायवे ला कुठं गुंटे दोन गुंटे गाळे दोन गाळे आणि त्याच्यावर उड्या मारते झाली आमची संपत्ती झाली आमची प्रॉपर्टी झाली आमची बाबा रावणाची अख्खी लंका सोन्यायची आहे आपल्या घराला एक सोनीची नाही रावणाची अख्खी लंका लंकाची होती परंतु सांगा ती कवडी गेली नाही तुका म्हणे ज्याची संपदा एवढी कवडी पण नेता आली नाही मग अहंकार करता जन्माला आला एक दिवस जाणार भी निश्चित आहे पण बाबा आम्ही असं वर्ष स्वतःच्या कीर्तनात आम्हाला सवय सांगायची कि पुढे ते हे जन्म न देखव डोळा येतो कळवळा म्हणून या आम्ही सांगत असतो बाबा आपलं काही नाही घर आपलं नाही बायको आपली नाही पोर आपली नाही हाताचा देह सांगता नाही देह आहे काळाची दनक वगैरे असेल आमचे काही नाही पण लोक ऐकतच नाही लोक अतिशय आले झाले कीर्तन झाले म्हणते कीर्तन करा अशा लोकांना म्हणजे बाबा म्हणले खरं मग त्यांनी ऐकले नाथ बाबा जागे कर